तू आमच्या आयुष्यात आलास आणि आयुष्याच्या एका नव्या रंगाशी ओळख झाली आमची. तुझं चालणं, तुझं बोलणं, तुझं हसणं, तुझं रडणं सगळ्याचंच कौतुक वाटायचं. तुझी शाळेची तयारी करताना वाटायचं की आपलंच लेकरू सगळ्यात छान दिसावं. तू मोठा होतोयस असं कधी वाटलंच नाही बघ. आणि तू मोठा झालास. माझं बोट धरून चालायला शिकलेला सिद्धेश आता स्वतःच्या पायावर उभा आहे, आयुष्याच्या नव्या वळणावर जाण्यासाठी.
धीन धीर धीर ना धीर ना
त्याच्या या प्रवासासाठी हवे आहे तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा. हां,
धीर ना धीर.
आपला सिद्धेश याचं लग्न Suprashree हिच्याशी नाशिक येथे दिनांक 18 फेब्रुवारी 2018ला दुपारी 12:30 होणार आहे. तेव्हा तुम्ही लग्नाला नक्की या. हां.
धीन धीर धीर ना धीर ना.